हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल फ्री लव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. संक्रांत होऊन गेली आणि संक्रांतीमध्ये अशा पद्धतीचे खण सगळ्यांनी पुजलेले असतील. या संक्रांतीचं काय करायचं हे सगळ्यांना पडलेला प्रश्न असतो, तर त्यावरतीच उत्तर म्हणून आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर काहीही वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात.
या पद्धतीचे खण सगळ्यांच्याकडे असतील, म्हणजे छोटे छोटे मटके असतात ते तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळू शकतात. त्यावरती आता मी मोल्डेड क्लेने थोडंसं काम करून घेणार आहे. तर मोल्डेड क्ले मी फेविक्रिलचा वापरते. या पॅकेटमध्ये दोन छोटे छोटे पॅकेट्स येतात, ते दोन्ही मिक्स करायचे असतात. आपल्याला पाहिजे तितक्याच क्वांटिटीमध्ये काढून एकदा मिक्स करून घ्या आणि त्यापासून आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने आपण काम करू शकतो. तर अशा पद्धतीने मी एकदम पातळ असं लाटून घेतलेलं आहे क्ले आणि त्यावरती मला डिझाईन करायची आहे. तर हे आहे माझ्याकडे एक डब्याचं माझ्याकडे झाकण आहे, त्यावरती अगदी नाजूक अशी डिझाईन आहे. तर म्हटलं की ती डिझाईन आपण यावरती चिकटवू शकतो. तर मी क्ले त्यावरती टाकून क्ले जेव्हा आपण त्यावरती चिकटवणार असू तेव्हा आपण थोडीशी पावडर लागवून घ्यायची, म्हणजे क्ले आपला इझिली निघू शकतो. आणि क्ले चिकटवण्यासाठी आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे आणि त्यावरती इझिली आपला क्ले चिकटतो. आपल्याला पाहिजे ती डिझाईन आपल्याला करू करता येते. अगदी सोपं आहे यावरती काम करणं. आणि अशा पद्धतीने मी या क्लेपासून छानशी सुंदर अशी नाजूक डिझाईन काढून घेतली. तुमच्याकडे अशा पद्धतीचा जर डिझाईनवाला बॉक्स नसेल किंवा तुमच्याकडे मोल्ड नसतील तसे, तर तुम्ही क्लेपासून पाहिजे ती डिझाईनसुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी इझी आहे ते बनवणंसुद्धा. तर त्याच पद्धतीने मी या क्लेपासून आणखी थोडीशी डिझाईन करून घेते. यावरती सेम प्रोसेसने आपल्याला ही डिझाईन करायची आहे. म्हणजेच तुम्ही क्ले चिकटवताना कंपल्सरी तुम्हाला फेविकॉल लावावाच लागेल, तरच क्ले तुमचा छान व्यवस्थित चिकटला जाईल. तर अशा पद्धतीने अगदी सिंपल सिंपल मी डिझाईन करून घेते. मी अशा पद्धतीचे तीन खण बनवून घेणार आहे. अगदी सुंदर दिसतात, कारण या खणांचा उपयोग काहीतरी झाला पाहिजे, आपल्याला टाकून द्यायची इच्छा होत नाही आणि आपण नेक्स्ट इयर आपण हेच खण वापरत सुद्धा नाही. तर त्यामुळे असं काहीतरी छानसं बनवून तुम्ही घरामध्ये डेकोरेट करू शकता. आता या खणांना आपण सुकायला ठेवूया, क्ले सुकायला ठेवूया, तोपर्यंत आपण त्याचं झाकण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे कार्डबोर्ड वापरते. कार्डबोर्ड मी तीन कार्डबोर्ड मी सेम साईजचे, म्हणजेच जेवढा आकार आहे त्या खणांचा तेवढ्या पद्धतीचे घेतलेत आणि तीन कार्डबोर्ड मी यापेक्षा थोड्याशा लहान साईजचे घेतलेत.
माझ्याकडे कार्डबोर्ड लहान साईजचे होते म्हणून मी दोन चिकटवून घेतलेत आणि त्याच्या कडा पॅक करण्यासाठी फेविकॉल आणि पाणी मिक्स करून मी इथे टिश्यू पेपर चिकटवून घेते. तुम्ही याऐवजी तुमच्याकडे जर मास्किंग टेप असेल तर तोही चिकटवू शकता आणि कडा पॅक करू शकता. पण यामुळे छान फिनिशिंग येईल आणि कलर तुम्हाला देताना छान व्यवस्थित बसेल. आता हे सगळं सुकेपर्यंत आपल्याला ट्रे बनवून घ्यायचं आहे. ट्रे बनवण्यासाठी माझ्याकडे अशा पद्धतीचा एक बॉक्स होता. खूप दिवसापासून हा बॉक्स माझ्याकडे होता ठेवलेला. मला अशा पद्धतीचा काहीतरी ट्रे बनवायचा होता. तर हा बॉक्स थोडासा पातळ म्हणजेच लाईट वेट असा आहे, तर त्यावरती हे आपले खण राहणार नाहीत म्हणून मी थोडासा जाड करून घेते. त्यावरती मी दोन कार्डबोर्ड्स चिकटवून घेतलेत. आता याला साईडहून चिकटवण्यासाठी मी इथे आईस्क्रीम स्टिक्स वापरते. मला ज्या साईजच्या आईस्क्रीम स्टिक्स पाहिजेत ती साईज मी एकदा मेजर करून घेतली आणि सेम साईजचे मी सगळे आईस्क्रीम स्टिक्स कट करून घेतलेत. सिंपल आता फेविबॉन्डने मी इथे चिकटवून घेते. हे मी जे साहित्य वापरते हे इझिली तुम्हाला कुठेही स्टेशनरीमध्ये मिळू शकेल अशा पद्धतीचं साहित्य मी वापरून तुम्हाला हे सगळं दाखवत आहे, जेणेकरून तुम्ही हे सगळं ट्राय करून बघावं. अगदी सुंदर दिसतायत हे जे मी खण बनवलेले आहेत, याच्या भरणी मी बनवणार आहे. तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने याचा वापर करू शकता तुमच्या घरामध्ये, किचनमध्ये, तर हे नक्की ट्राय करून बघा. या ट्रेचे पाय म्हणून मी कलर्सच्या बॉटलचे टोपण असतात छोटे, ते लावून घेते. फेविकॉलने मी ते चिकटवून घेते आणि याला पूर्णपणे मी पाठीमागून ब्लॅक कलर देऊन घेणार आहे. आता या वुडन स्टिक्स आहेत म्हणजे आईस्क्रीम स्टिक्स आहेत, त्या सुकलेल्या आहेत, व्यवस्थित चिकटलेल्या आहेत, तर यावरती मी वुडन कलर देऊन घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर देऊ शकता. मी नेहमी सांगते की कलर कॉम्बिनेशन हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा ट्रे रेडी झालेला आहे आणि आता आपले जे खण आहेत हे व्यवस्थित सुकलेले आहेत. आता मी सिंपल ब्लॅक कलर देऊन घेते. आतून आणि बाहेरून व्यवस्थित ब्लॅक कलर देऊन घ्यायचा आहे. मी ब्लॅक कलर देऊन घेते, तुम्ही त्याऐवजी तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे कलर्स देऊ शकता. तर मी पूर्णपणे ब्लॅक कलर देऊन त्यावरती थोडंसं शेड करणार आहे वेगवेगळ्या कलर्सचे. शेड करताना आपल्याला जो पहिला बेस कलर दिलेला आहे तो पूर्णपणे सुकू द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वेगळा कोणता कलर द्यायचा आहे तो देऊ शकता. मी इथे तीन खण बनवलेले आहेत. मी तिन्ही खणांना वेगवेगळे कलर्स देऊन घेतलेत आणि हे सुकायला ठेवूया. याचं आपलं काम सगळं झालेलं आहे. आता आपल्याला जे झाकण बनवायचं आहे तर त्यासाठी हे पूर्णपणे आपला टिश्यू पेपर आहे हा सुकलेला आहे. आता यावरती अशा पद्धतीने जे छोटे आपण कार्डबोर्ड्स घेतले होते ते प्रत्येकाला चिकटवून घ्यायचे. अगदी इझी आहे. तर यावरती सुद्धा मी थोडंफार क्लेचं काम करून घेणार आहे, म्हणजेच आपल्या ज्या खणांना हे टोपण मॅच करेल.
तर एकदम सिंपल, जेणेकरून सगळ्यांना हे करता येईल अशा पद्धतीची सिंपल सिंपल डिझाईन मी यावरती सुद्धा करून घेणार आहे. आणि क्लेपासून काम करणं अगदी इझी आहे. तुम्ही जर आतापर्यंत केलेला नसेल क्लेवर तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी इझी आहे. तुम्हाला पहिल्यांदा करताना सुद्धा तुम्हाला वाटणार नाही, इतकं सोपं आहे. तर अशा पद्धतीने मी छोटी छोटी डिझाईन्स करून घेते आणि हे टोपण मी बनवून घेणार आहे. यामध्ये हे जे मी Diy बनवणार आहे यामध्ये तुम्ही बडीशेप ठेवू शकता वेगवेगळ्या पद्धतीचे, किंवा लोणचं, चटण्या असतात काही छान छान आपल्याकडे, ते तुम्ही डायनिंग टेबलवरती सजवू शकता. दिसायला सुद्धा अतिशय सुंदर होणार आहे हे Diy, तर हे नक्की तुम्ही ट्राय करून पाहिलं पाहिजे. या झाकणला सुद्धा मी पूर्णपणे ब्लॅक कलर देऊन घेणार आहे आणि ते सुकल्यानंतर मी यावरती छानसा कॉपर कलर डस्ट करून घेते. या ट्रेला सुद्धा मी थोडंसं सजवून घेते. तर हे आहे ज्यूट रोप. ज्यूट रोप म्हणजे सिंपल मराठीमध्ये सुतळी, ही सिंपल कुठेही मिळू शकते. तर ह्यापासून मी एक छोटंसं फूल तयार करून अशा पद्धतीने मी ते चिकटवून घेतलेलं आहे. अगदी सिंपल आहे. आणि यावरती आपले बसणार आहेत हे खण.
हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.